काणकोण परिसरात दिवसाधवळ्या स्ट्रीट लाईट सुरू असल्याचे दृश्य अनेक ठिकाणी दिसून येत आहे त्यामुळे नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे विजेचा अपव्यय होत असतानाही प्रशासनानं याकडे दुर्लक्ष केल्याची टीका स्थानिकांनी केली आहे कोणी भरायचं या वाया जाणाऱ्या विजांचं बिल असा सवाल नागरिक उपस्थित करतायत तातडीनं तपासणी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी यावेळी नागरिकांनी केली मोबाईल आलंय आणि वाईट झाल्यास तसे गोयंत जाला झाला ज्यो जो स्टेटलायटी घाल्यात खांब्याचे तो आता इकरा जन पाच मिनटं म्हणजे चालूच आशिल आणि लागून आता सरकारचे किती झालं की कि पण ताण एक स्टेटमेंट दिला की इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट थं लॉस वता आणि लागून बिल जे आम्ही आयडीचे ते आम्ही वाढतले म्हणून आप थे भटा माध्यर प्रॉफिट जर झाले जाल्यार अधिकारी आले सरकाराले आले ना आणि लॉस गेल्यास पब्लिकेचे आज गोंयभर सत्तर पर्सेंट लायटी आसात तो चालूच उरतात आणि लागून भरमसाट बिल जी असतात ती सरकाराक येतात आणि सरकार दोषी पब्लिकेक करता खरं म्हटलं जाल्यार ह्या अधिकाऱ्यांचे कारवाई करप खुपशो स्टेटलाईटी आखे गोंयभर पर सत्तर पर्सेंट ते नॅट चालू उरतात खरं जाल्यार ह्यो सांच्यो संक चालू जाय आणि सकाळ फुडें संक बंद पूण ह्यो चोवीस वरां चालू असतात तिसू म्हयने दीस चालू उरतात तिनशे पासष्ट दीस चालू उरिल्ल्या कारणान हे भरमसाट बिल येता आणि हाका दोषी पब्लिकेक होता आपण भटामाथ्या तशीच परिस्थिती आज पब्लिकेची जाल्या प्रॉफिटात जर उरत जाल्यार सरकाराले जो पोस्टर लायतात व्हडले वडले पॅनल लायतात की डिपार्टमेंट आपले जे असतात ते प्रॉफिटान आसा पण आणि जर लॉस जायत जाल्यार हे सगळे साबर पब्लिकेच्या माथ्यार पडतात लागून लोक मागतात की जे अधिकारी आसात असतात भरमसाट पगार दिल्लो होतात पूण ते सारख्या काम ताका लागून जर चड बिल येतात स्टडी करची हाची आणि हेच बिल्लं असतात जे लॉस येतात सरकारात ते अधिकाऱ्या कडच्यान रिकवरी करून घेऊचे कारण बरं झाल्या अधिकाऱ्या जर नाव येता जाल्यार व्हाट जाल्यार बी अधिकाऱ्यांचेच नाव घेऊचे आणि एक जनतेक वेट्टीच धरची नाही अशी आता पब्लीक डिमांड करपाक करत इन गोवा खाती सुशांत प्रभुणगावकर काणकोण